दर्यापूर नगरपालिका निवडणुकीत जोरदार चुरस निर्माण झाली आहे. भाजप आणि काँग्रेसच्या दोन मजबूत महिला उमेदवारांमध्ये थेट सामना पाहायला मिळत आहे. भाजपचे नेते सुधाकर भारसाखळे यांच्या सौभाग्यवती मंदाकिनी भारसाखळे आणि काँग्रेसचे नेते प्रकाश भारसाखळे यांच्या सौभाग्यवती नलिनी भारसाखळे यांनी पूर्ण ताकद दाखवत दमदार शक्ती प्रदर्शनासह नामांकन दाखल केले आहेत. दर्यापूर नगरपालिका निवडणुकीत यंदा प्रचंड चुरस निर्माण झाली आहे. सुधाकर भारसाखळे यांच्या सौभाग्यवती मंदाकिनी भारसाखळे आणि माजी आमदार प्रकाश भारसाखळे यांच्या सौभाग्यवती नलिनी भारसाखळे या दोन बलाढ्य उमेदवारांनी आज भव्य शक्ती प्रदर्शनासह आपली नामांकन पत्रे दाखल केलीत. या ठिकाणी AIMचा उमेदवारही मैदानात असल्याने स्पर्धा आणखी रंगतदार झाली आहे. मागील निवडणुकीत सुधाकर भारसाखळे यांचा फक्त 65 मतांनी पराभव झाला होता.
मी मंदाकिनी सुधाकरराव भारसाखळे दर्यापूर नगर परिषदेसाठी नगर अध्यक्षपदासाठी उभी आहे. मला लोकांनीच उभं केलेलं आहे. मी स्वतःहून उभी राहिलेली नाही आहे. काँग्रेस पक्षाकडूनच उभी आहे. दर्यापूरकरांच्या सर्वांगीण विकासाकरिता माझी उमेदवारी आहे. मी निवडून आल्यानंतर प्रत्येक महिन्याला जनता दरबार भरवणार आहे आणि मी भ्रष्टाचारमुक्त कारभार करणार आहे.
मागच्या निवडणुकीत अवघ्या 65 मतांनी पराभव झालेल्या सुधाकर भारसाखळे यांच्या आठवणी अजूनही ताज्या आहेत. यामध्ये MIMने घेतलेल्या 4000 पेक्षा जास्त मतांचा मोठा परिणाम झाला होता. मात्र यावेळेस मात्र भाजप विरुद्ध काँग्रेस अशी सरळ लढत होण्याची चिन्हे आहे. बघूया या निवडणुकीत कोण बाजी मारतं. MIMच्या उमेदवारांनी तेव्हा 4000 पेक्षा जास्त मते घेऊन निकालाचा तोल बदलला होता. यंदा मात्र समीकरणे मोठ्या प्रमाणात बदलत आहेत. सुधाकर भारसाखळे यांच्या सौभाग्यवती काँग्रेसकडून तर नलिनी भारसाखळे भाजपकडून मैदानात उतरल्या असून दर्यापूरमध्ये यावेळेस सरळ भाजप विरुद्ध काँग्रेस अशी थेट लढत रंगण्याची चिन्हे आहेत.
भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी, स्वाभिमान पक्ष हे सर्व आपल्यासोबत असल्या कारणानं आपल्याला चिंता करण्याची काही गरज नाही. पण याचा अर्थ हा नाही होत की आपण चिंता करायची नाही, आपण निवडून येतो. ही निवडणूक ही लढाई आहे. ही लढाई मोठ्या काळजीपूर्वक लढण्याची गरज असते.
या दोन प्रभावी नेत्यांमधील सामना कोण जिंकेल, मतदारांचा विश्वास कोण जिंकणार?
नगरपालिकेमध्ये आज नामांकन अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. आज सकाळपासून नामांकन अर्ज दाखल करण्याकरिता मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक जमा झाले होते. ज्या प्रकारे या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून नलिनी प्रकाश भारसाखळे यांनी नामांकन अर्ज दाखल केला असून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून मंदाकिनी सुधाकर भारसाखळे यांनी आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे. त्याचप्रकारे उबाठा याचं नामांकन अर्ज दाखल करण्यासाठी स्वतः दर्यापूर मतदारसंघाचे आमदार गजानन लवटे या ठिकाणी आले आहे. या ठिकाणी भावना भुतडा कालबांडे यांनी सुद्धा आपला नामांकन अर्ज दाखल केला आहे. भावना गावंडे यांनी सुद्धा आपला नामांकन अर्ज दाखल केलेला आहे. विशेष म्हणजे नगरपालिका निवडणुकीमध्ये दर्यापूर या क्षेत्रामध्ये एकूण 12 प्रभाग आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक 8 यामध्ये 3 उमेदवार आहे आणि बाकी प्रभागामध्ये 2-2 उमेदवार आहे. एकूण 25 उमेदवार दर्यापूरच्या रिंगणात उभे आहे. मी कॅमेरा पर्सन धीरज सोबत नितेश किल्ले.